की क्रिमिलेयर अप्रत्यक्षरित्या सुचवलेला आहे, तो काही सर्वोच्च न्यायालयाचा आदेश नाही. काँग्रेसचे राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, खरगेजी असतील, आणखी कोणी नेते असतील, त्यांनी पार्लमेंट चालू असताना या विषयामध्ये पार्लमेंटला कामकाज रोखायला हवं होतं. नुकत्याच सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती जमाती आरक्षण धोरण संदर्भात जो एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला, त्या दोन प्रमुख बाबी आहेत. एक, आरक्षण हे सर्व समाजाच्या पर्यंत पोहोचावं, तळागाळातील जाती धर्मापर्यंत पोहोचावं, याच्यासाठी आरक्षणाच्या एकूण वर्गीकरण
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
करण्याच्या प्रक्रियेला गती द्यावी, करावं. हा एक त्या निर्णयाचा पैलू. दुसरा पैलू की क्रिमिलेयर अप्रत्यक्षरित्या सुचवलेला आहे, तो काही सर्वोच्च न्यायालयाचा आदेश नाही, पण या विरोधामध्ये देशभरातील SC ST समुदाय आहे जो राज्यघटनेशी बांधिलकी मानतो, तो प्रचंड अस्वस्थ आहे, नाराज आहे. आणि हा निर्णय आल्यापासून ज्या इंडिया ब्लॉक आघाडीनं किंवा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीनं ज्या SC ST मुस्लिम समुदायाची प्रचंड वोट बँक वापरली घेतली, तो देखील वर्ग या विषयावरती गप्प आहे. काँग्रेसचे राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, खरगेजी असतील, आणखी कोणी नेते असतील, त्यांनी पार्लमेंट चालू असताना या विषयामध्ये पार्लमेंटला कामकाज रोखायला हवं होतं, पण तसं काही घडलं नाही. पार्लमेंट संपल्यानंतर त्यांनी फार उशीर केला आणि मग बीजेपीच्या स्वयंघोषित अजेंडानुसार त्यांचेच SC STचे 101 खासदार पंतप्रधानांना भेटतात आणि म्हणतात की आम्ही, पंतप्रधान सांगतात की आम्ही काही करणार नाही, पण त्यामुळे वर्गीकरणाचं घोडं हे आलंय ते काही थांबत नाही. वर्गीकरणाला विरोध अशासाठी की सर्वोच्च न्यायालयाच्या 2004च्या निकालानं वर्गीकरणाला विरोध केलेला होता आणि तो निर्णय आजपर्यंत लागू होता. तो बदलायची गरज काय? तो बदलायचा असेल तर त्याच्यासाठी एक इम्पिरिकल डेटा हा सर्वोच्च न्यायालयासमोर कोणीही दिला नाही. तरी देखील वर्गीकरण व्हावं ही केंद्र सरकारची भूमिका असल्यामुळंच महाराष्ट्र देशाचे attorney general, advocate general, solicitor general या सगळ्यांनी सर्वोच्च न्यायालयात त्याला पाठिंबा दिला आणि त्यामुळे हा निर्णय आला. त्यामुळे केंद्र सरकारच्या पाठिंब्यावरती आलेला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असं त्याचं वर्णन करावं लागेल. आणि म्हणून हा निर्णय याच्या विरोधात एक आक्रंदन आहे, आक्रोश आहे आणि तोच नेमका भारतबंदच्या रूपाने येत्या 21 तारखेला देशभर वेगवेगळ्या स्तरामध्ये दिसत असेल आणि तो महाराष्ट्रात देखील होणार आहे. अत्यंत शांततामय मार्गानं ही सगळी अनुसूचित जाती जमातीची घटनाप्रेमी समाज बांधव मंडळ हे शांततेनं हा बंद पार पाडणार आहेत. कारण की अत्यंत खालच्या जातीला फायदा मिळवणं ही त्यांची भूमिका नाही, त्यांना फायदा मिळावा तो प्रश्न सुप्रीम कोर्टात 2004 साली चिन्नय्या प्रकरणात चर्चेला होता आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं की अनुसूचित जाती जमातीतल्या काही जाती माग्या का राहिल्या याच्याविषयी संशोधन झालं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे आणि मागे राहिलेल्या जातींना पुढे आणण्यासाठी सरकारनं शिक्षण, प्रशिक्षण, बजेटिंग असे विविध प्रोजेक्ट राबवले पाहिजेत, म्हणजे ते समाज आरक्षणाला पात्र ठरतील आणि स्पर्धेमध्ये येतील. म्हणजे एका अर्थाने काय होईल की अत्यंत मागासलेल्या जातीसाठी वेगळा कोटा ठेवायचा आणि मग त्या जर जागा भरल्या नाहीत तर त्या पुन्हा ओपन कॅटेगरीनं खायच्या, हे दुसऱ्या मार्गानं पुन्हा आरक्षणामध्ये घुसखोरी आहे. आणि म्हणून येत्या 21 तारखेला महाराष्ट्रातील, देशातील सामाजिक, शैक्षणिक अनेक कर्मचारी संघटना, सांस्कृतिक संघटना, राजकीय, गैरराजकीय संघटना सुद्धा या 21च्या भारतबंदमध्ये सामील होणार आहेत. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राज्यातील महाविकास आघाडीचे नेते पक्ष ज्यांना महाराष्ट्रातील दलित आदिवासींनी भरभरून गेल्या लोकसभेत मतदान केलेलं आहे त्यांनीही 21 तारखेच्या भारतबंदमध्ये सामील झालंच पाहिजे आणि आपली वैचारिक बांधिलकी राज्यघटना आणि आरक्षण धोरणासोबत त्यांनी स्पष्ट दाखवली पाहिजे, अन्यथा आगामी विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना त्याची किंमत द्यावी लागेल.